मित्र, एटी नाईन मराठीमध्ये मी आपला संजय गोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. मित्र, आज तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे पाच गाड्यांची आवक आहे. शेतकरी मित्र, गेल्या चार दिवसापासून देशाच्या मुख्य बाजारपेठेमध्ये केंद्र सरकार ज्या सहकारी संस्था आहेत त्या संस्थेनं चोवीस ते पंचवीस रुपये किलोनं कांदा विक्रीला आणल्यामुळं सध्या बाजारामध्ये आज एकदम निचांकी दर सध्या चालू झालेला आहे. त्यामुळं सध्या शेतकरी हा आर्थिक संकटाच्या खाईत गेला असल्याचं या ठिकाणी दिसत असून आता आपण सोलापूर बाजार समितीमध्ये प्रत्यक्ष निलाव पाहूया.
तेरह सौ, हाँ, तेरह सौ, तेरह सौ, चलता है भाई, चौदह, तेरह सौ, अरे माल है, तेरह सौ, तेरह सौ, तेरह सौ, तेरह सौ. चाचा, ये माल है देखो, क्या फर्क नहीं. तेरह सौ रुपए, हाँ भाई, तेरह सौ रुपए, तेरह सौ रुपए, सवा तेरह, साढ़े तेरह, साढ़े तेरह, वो चौदह सौ साठ गया, साढ़े तेरह, या भाई साढ़े तेरह, जाने साढ़े तेरह, साढ़े तेरह, या भाई साढ़े तेरह, जाने तेरह सौ साठ, जाने तेरह सौ साठ, जाने तेरह सौ साठ रुपए, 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 है ना, तेरह सौ साठ सौ रुपए.
पलीकडला चौदाशे गेलाय ना.
दो सौ पच्चीस, दो सौ पचास, दो सौ पचहत्तर, दो सौ पचहत्तर, दो सौ पचहत्तर, बारह सौ पचास, बारह सौ पचास, बारह सौ पचास रुपये, बारह सौ पचास, बारह सौ पचास, बारह सौ पचास, बारह सौ पचास.
कसं आहे, साडेपाचशे रुपये प्रति क्विंटल.
साढ़े छह सौ रुपए, साढ़े छह सौ रुपए, साढ़े छह सौ रुपए, सात सौ रुपए, सात सौ रुपए, सात सौ रुपए. बारह सौ पच्चीस, पन्नास, पंच्याहत्तर, बारह सौ पच्चीस, पन्नास, बाराशे पन्नास, तेरह सौ रुपये, तेरह सौ, तेरह सौ करो, पंन्नास, पंच्याहत्तर, छह सौ, छह सौ दस, बीस, तीस, चालीस, पचास, साठ, ये साठ सर. हाँ, सात सौ रुपये, सात सौ, सात सौ दस, बीस, सात सौ तीस, पन्नास, सात सौ साठ, आठ सौ, आठ सौ दस, आठ सौ बीस, आठ सौ बीस सर. सौ रुपये, तेरह सव्वा ए एम चौदह कर रहे, चौदह कर रहे.
चौदाशे रुपये मोठा गोळा आहे.
हाँ बोलो, ये बोलो. नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये.
नऊशे रुपये गोल्टी.
रुपये.
हा एक हजार रुपयेनं घ्या म्हणून व्यापारी मागं लागला. गिरायक नाही अक्षरशः. एक हजार रुपये चांगला वाळलेला माल आहे तरी. अ, शेतकरी मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये अ, एकशे पाच गाड्यांची आवक असून देखील आज एक नंबर अ, टॉप टेनमध्ये साडे पंधराशे, सोळाशे, कुठंतरी एखादं वक्कल सतराशे गेलेलं आहे. अन्यथा सरासरी ए- एक नंबर कांद्याचा रेट हा चौदाशे, पंधराशे, सोळाशे रुपये असा दिसून आलेला आहे. तर अ, दोन नंबर कांदा हा हजारापासून ते बाराशे रुपयेपर्यंत आहे, तर गोल्टा गुलटी शंभर रुपयापासून ते एक हजारापर्यंत आहे. तर शेतकरी मित्र, असे होते आज सोलापूर बाजार समितीमध्ये प्रचंड अ, मार्केट कोसळल्याचा आज पाहावयास मिळालेला आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत निरोप घेतो. नमस्कार.